नमस्कार, मी Anjali Nakshatra, occultist, Spritual guide, Spritual councillor आणि लाईफ कोच. तर मंडळी, मी नेहमी वारंवार तुमच्यासमोर येत असते काही ना काही वेगळे वेगळे छान छान विषय घेऊन, आणि माझ्या सगळ्या विषयांना तुम्ही नेहमी लाईक करता. तसाच आजचा हा खास विषय घेऊन मी आलेली आहे की आपलं घर कायम एका संरक्षणामध्ये का ठेवायचं असतं आणि अनेक गोष्टींनी आपण आपल्या घराला छान प्रोटेक्शन देऊ शकतो. असा सुंदर व्हिडिओ मी आजचा घेऊन आलेली आहे, पण हा व्हिडिओ मात्र तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. तत्पूर्वी Mysticcal Erra या माझ्या चॅनलमध्ये माझ्या सर्व लाडक्या व्ह्युअर्सचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, आपल्या घराला आपण कायम संरक्षणामध्ये ठेवायला पाहिजे. आता संरक्षणामध्ये ठेवायचं म्हणजे नेमकं काय करायचं हे पहा. आपण आपल्या घरामध्ये कधी ना कधी आपल्याला कायम वाटत असतं की कुठेतरी काहीतरी निगेटिव्ह आहे, कारण मला माझी एनर्जी लो झाली आहे, माझ्या घरात सतत वाद, तंटे आणि सतत कटकटी आणि वारंवार असं काही ना काही घडतंय, खूप सारी आजारपण येत आहेत, डोकं जड राहतंय आणि अंगदुखी चालू झालेली आहे, किंवा घरामध्ये जेवण बनवतोय पण जेवायची इच्छा होत नाहीये, किंवा बनवलेलं असेल तर भरपूर जेवण आपलं वाया जातं. अशा अनेक गोष्टी. आपल्याला देवपूजा करायची असते पण आपल्याला देवपूजा करावीशी वाटत नाही. आपल्या उपासना चालू असतात, अखंड उपासना चालू असतात, पण त्याच्यामध्ये खंड पडतो आणि खंड पडल्यानंतर पण आपल्याला त्या उपासना अजिबात कराव्याशा वाटत नाहीत. मला वाटतं असं खूप जणांना होत असतं आणि ह्या ज्या भावना अशा उचंबळून येतात ना, त्याच्यासाठी खास आणि खास हा व्हिडिओ आहे की हे सगळं का घडतं. तर सगळ्यात महत्त्वाचं एक कारण असं असतं त्याचं की आपल्या घराला कुठेतरी निगेटिव्ह एनर्जीचं वलय मिळालेलं असतं किंवा निगेटिव्ह एनर्जी एंटर केलेली असते किंवा नजर दोष लागलेला असतो. तर मंडळी, आज खास करून हा व्हिडिओ त्यासाठी आहे की तुम्ही तुमच्या घराचं संरक्षण कसं करू शकता. तुमच्या घराला, तुमच्या फॅमिलीला, तुमच्या वस्तूंना, इनफॅक्ट तुम्ही तुमच्या पूर्ण वस्तू म्हणजे बाहेर गाडी असेल तिलाही तुम्ही संरक्षण कसं करू शकता. तुमच्या ऑफिसला, तुमच्या स्वतःचं ऑफिस नसेल पण तुम्ही जिथे वर्किंग तुमचं टेबल आहे त्या टेबलाला तुम्ही कसं काय संरक्षण देऊ शकता. इतका सुंदर आजचा हा व्हिडिओ आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय असतं की आपण जेव्हा आपल्या घरात, ज्या घरात आपण राहतो तर त्या घरामध्ये सर्वात प्रथम आपल्याला दररोज, लक्षात घ्या, दररोज म्हणजे आपण दिवसभरामध्ये एकदा तरी देवासमोर दिवा हा नक्की लावत असतो. आणि हा दिवा जेव्हा आपण लावत असतो ना, तर तो क्षण असतो ना की त्या क्षणाला आपण पूर्ण चारी कोपऱ्या कोपऱ्यांमध्ये आपल्याला घंटीचा नाद करायचा असतो. जेव्हा तुम्ही दिवा लावता त्याच्यानंतर तुम्हाला घंटीचा नाद तर करायचाच असतो. तुम्ही दिवसभरामध्ये म्हणजे सकाळी जर तुमची बाई जर कामाला येत असेल, तुमच्या एक काही वेळेस काय असतं, बायकांचे काही नखरे असतात की त्या एक तर तुमची पूजा झाल्यावर येतात, आयदर ते तुमच्या पूजेच्या आधी पण येतात कधी कधी. पण त्या बाईला ना तुम्ही तिच्या पाण्यामध्ये थोडंसं जाडं मीठ, थोडासा कापूर चुरून टाकायचा आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की एक लवंग टाकायची त्या पाण्यामध्ये, थोडंसं गंगाजल टाकायचं आणि मग तिला सांगायचं की पूर्ण घर पुसून घे व्यवस्थित. आणि पूर्ण घर पुसून झाल्यानंतरच तुम्ही दिवा लावायचा, हा नियमच करा. बाईनी नाही केलं तरी सकाळचा पारुसा कचरा हा निघालाच पाहिजे. खूप जणांना ही खूप मोठी म्हणजे घाणेरडी सवय असते की कचरा काढताना मेन डोअरच्या त्या आतल्या बाजूला काढतात. ॲक्च्युली घरातला कचरा हा मेन डोअरच्या दिशेने, बाहेरच्या दिशेनेच निघालेला हवे आहे. पारुसा कचरा हा कायम काढला गेल्यानंतरच पूजा करायची. मला माहिती आहे आजच्या धकाधकीच्या जीवनात बायकांना हे सहज शक्य होत नाही, पण मला वाटतं तुम्ही एक अर्धा तास आधी उठून, अर्धा तास लवकर झोपून तुम्ही हे नक्की करू शकता. कारण ज्या घरात तुम्ही राहता, ज्या घरामध्ये तुमचं वास्तव्य आहे, ज्या घराचा पूर्ण डोलारा तुमच्यावर आहे, तर ह्या घराला सकारात्मकतेमध्ये ठेवणं हे मात्र तुमचं कर्तव्य आहे, जबाबदारी आहे. आणि तेवढेच म्हणतो ना आपण की त्या घराला स्वर्ग करण्याच्या जी आपली स्वप्न आहेत ना त्याला पुरेपूर खरे उतरा. तर जो कचरा असतो ना तो तो तुम्हाला बाहेरच्या दिशेनेच कायम काढायचा असतो. बाहेरच्या दिशेने कचरा जेव्हा जेव्हा तुम्ही काढता ना तेव्हा तुम्ही संपूर्ण जी काही तुमची अलक्ष्मी कुलक्ष्मी जी काही असते ती सगळी कचऱ्याच्या रूपी निघून जाते. आता आणखीन एक गोष्ट मला इथे सांगावीशी वाटते की जेव्हा आपण दिवा लावतो, दिवा लावल्यानंतर आपण दोन दिवे तर आपल्या घरात कायम लावतो. एक असतो डावीकडे जो आपला तेलाचा दिवा असतो, म्हणजे जो देवाला तेल आपण वापरतो त्याचा दिवा असतो, आणि उजवीकडचा जो दिवा असतो तो आपला कायम तुपाचा दिवा असतो. असे दोन दिवे आपल्या देवघरामध्ये कायम लागले पाहिजेत, हे कायम लक्षात ठेवा. जो दिवा आपण लावतो त्याच्यानंतर आपण अगरबत्ती, धूप हे घरामध्ये झालंच पाहिजे. तुम्हाला रोज नसेल जमत तर ॲटलिस्ट तुम्ही दर मंगळवार आणि शनिवार तरी हे नक्की करत जा. आणि रोज अगरबत्ती मात्र आपल्याला लावायचीच आहे. अगरबत्ती ही चारी कोपऱ्यांमधनं घंटा नाद करत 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 आपण फिरवायची आहे. बरं, आणखीन एक मोठी घोडचूक आपण काय करतो, अगरबत्ती देव्हाऱ्यासमोर आपण फिरवतो घंटानाद करून, चारी कोपऱ्यांमध्ये अगदी बळजबरीने फिरवली तर फिरवतो, पण आपण काही गोष्टी आणखीन यामध्ये विसरतो की आपण आपला वॉशरूम विसरतो, जिथे आपल्याला अगरबत्ती पूर्ण वॉशरूम ओपन करून फिरवायची असते. अडगळीच्या जागांमध्ये पण आपल्याला अगरबत्ती फिरवायचीच असते. बरं, जेव्हा आपण धूप करतो ना तर धूप वगैरे पण आपल्याला या जागांवर दाखवायचं असतं, कारण आपण बाकी घरामध्ये धूप वगैरे करतो आणि आपण नेमका या जागा विसरतो. आणि काय होतं की तुमच्या या ज्या जागा आहेत ना तिथेच नेमकी नेगेटिव्हिटी बसलेली असते जागा करून, आणि तिथेच आपण नेमकं ह्या गोष्टी करत नाही. तेव्हा म्हणजे हे करायला शिका.
बरं, आपल्या उपासनेमध्ये खंड पडतो, ते सगळं हळूहळू सुरळीत होईल, कारण ह्या सगळ्या गोष्टी आपण करणार आहोत. आलं लक्षात? आता दरवाजाचा जो उंबरा आहे त्या उंबऱ्याच्या बरोबर वर आपल्याला एका पाण्यामध्ये मीठ, हळद, गोमूत्र हे मिक्स करून बरोबर उंबऱ्याला त्यांनी रोज सारवा, नाहीतर दर शनिवारी तरी सारवा, नाहीतर दर सोमवारी तरी सारवा. म्हणजे आठवड्यात एकदा तरी उंबरा व्यवस्थित पुसून तो पूर्ण जे मी सांगितले त्याचं त्यांनी आपला हाताने व्यवस्थित आपला उंबरा उंबऱ्यावर तसा लेप असा जाडा नाही करायचा, पण एक हलकासा लेप त्याच्यावर आपल्या उंबऱ्यावर चढला पाहिजे, जेणेकरून नेगेटिव्हिटी आपल्या घरात एंटरच करणार नाही. आणि जर असेल आपल्याबरोबर आली जरी तरी ती बाहेरच्या पावलीच रिटर्न जाईल. खूप गोष्टी आहेत रीतीने करण्यासारख्या, शास्त्रातही प्रचंड गोष्टी सांगितलेल्या आहेत, पण प्रत्येक वेळी प्रत्येक गोष्ट आपल्याला जमत नसते. आपल्याला ती म्हणतात ना, मनात इच्छा असूनही करावीशीही वाटत नसते, आणि त्याला कारण असतं नकारात्मकता जी ऑलरेडी आपल्या अवतीभोवती पसरलेली आहे. काही वेळेस आपल्या घरात एखादी व्यक्ती अशी असते ना की तीच नकारात्मक असते, बरोबर ना? मग अशा वेळेस काय करायचं की ती जी व्यक्ती असते नकारात्मक ना, तर रोज म्हणजे एक आठवडा आठवड्यानी एक लिंबू तरी तिच्या उशीखाली ठेवून द्यायचं, आणि ते लिंबू आहे ना आठवड्याला चेंज करायचं, पण तिच्या उशीखाली त्या व्यक्तीच्या हे लिंबू ठेवायचंच. आणि हे लिंबू आठवड्यानंतर दर रविवारी तुम्हाला चार रस्त्यावर फेकून द्यायचं आहे. हे पण लक्षात घ्या. चार रस्त्यावर जेव्हा तुम्ही लिंबू फेकाल, मागे वळून पाहायचं नाही, घरी यायचं आणि दुसऱ्या दिवशी सोमवारी तुम्हाला परत ते लिंबू उशीखाली ठेवायचंच आहे. बरं, लिंबाला काही बोलायचं आहे का काय वगैरे असं काही नाही, फक्त लिंबू घ्या. लिंबामध्ये इतकी शक्ती आहे, लिंबामध्ये इतकी ताकद आहे ना की तुमची पूर्ण नेगेटिव्हिटी तो ॲब्झॉर्ब करतो. आणि लिंबू फक्त क्लिअर हवे, डाग वगैरे नको, चीर गेलेली नको, असं लिंबू नको आहे आपल्याला. ते अख्खं लिंबू एकदम क्लिअर असं येलोइश असं लिंबू आपल्याला लागतो त्यावेळेस. बरं, हे झालं आत्तापर्यंत मी हे जे काही तुम्हाला सांगितलं, त्याच्यापेक्षाही जास्त महत्त्वाचं काय असतं की आपण घरामध्ये प्लांट्स लावतो. आपल्याला प्लांट्स लावायला फार आवडतात. तर आपल्याला जर शक्य असेल तर आपल्या दरवाजाच्या समोर काही प्लांट्स जर तुम्ही लावले तर त्यांनीही नेगेटिव्हिटी घरात एंटर करत नाही. बरं, आता दरवाजामध्ये कुठले प्लांट लावायचे, तर शास्त्रानुसार तुळस तर ही फेमस आहे की आपल्या दरवाजामध्ये लावावी, पण त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला आणखीन जर कुठलं प्लांट लावायचा असेल तर तो आहे रबर प्लांट. रबर प्लांट काय करतो, तुमच्या दारात तुम्ही लावला तसा पण तो इंडोर प्लांट आहे. तर रबर प्लांट जेव्हा तुम्ही दारामध्ये लावता ना तेव्हा तो नेगेटिव्हिटीला आत येऊन देत नाही, तो नेगेटिव्हिटीला ॲब्झॉर्ब करतो. बरं, नेगेटिव्हिटी ॲब्झॉर्ब करतो तर तो हळूहळू पिवळा पडायला लागतो आणि जेव्हा त्याचा हिरवा असलेला कलर जेव्हा पिवळा होईल ना, तेव्हा तुमच्या लक्षात येईल की नेगेटिव्हिटी कितीतरी आपल्या या झाडाने ॲब्झॉर्ब केलेली आहे. तर मंडळी, रबर जो प्लांट आहे तो एकदम आपल्या दाराच्या समोर नसतो लावायचा, कडेला लावायचा, कुठल्या तरी एका कडेला तो लावायचा असतो. कारण दाराच्या अगदी समोर जर तुम्ही लावाल ना तर काय होईल की दारामध्ये अडचण निर्माण होईल आणि दाराच्या अगदी समोर कधीही कुठलाही प्लांट ठेवू नये, साईडला ठेवावेत. त्याच्यामुळे पूर्वी कसं होतं, घरं मोठी होती, दारामध्ये अंगण होतं, तेव्हा तुळस तुम्ही मस्त अंगणामध्ये लावू शकत होता, पण त्यासाठी घराच्या समोरची जागा असते ती मोकळी असायची, आहे की नाही, आणि तुळस थोडी लांब असायची. पण तुळस आपल्या दारामध्ये असल्यामुळे नकारात्मकता घरात शिरायचीच नाही. त्यावेळेस तुळशीचा वारा सतत आपल्या घरात येत असायचा. म्हणजे ही खूप शास्त्राने, आपल्या शास्त्रामध्ये हे खूप छान आहे रीतिरिवाजांनी, जे काही आपण पाळत नाही पण ते पाळले पाहिजेत. कारण जुन्या लोकांनी आहे ना नुसते रीतिरिवाज अंधश्रद्धा म्हणून जोपासलेले नव्हते, तर त्याला शास्त्रीय कारणं पण होती. तर त्याच्यामुळे त्या गोष्टी थोड्याफार तरी आपण लक्षात घ्याव्यात. आजच्या तारखेला तुम्ही पाहाल तर प्रत्येक फ्लॅटचा दरवाजा, प्रत्येक घराचा दरवाजा हा सिंगल झालेला आहे. तो आपण असा उघडतो फक्त, राईट. मग दरवाजा आपण असा उघडला तर तो सिंगल असतो. पण पूर्वीच्या काळी जर तुम्ही पाहाल ना तर असे दोन दरवाजे असायचे, दोन दरवाजे म्हणजे ते असे उघडायला लागायचे, बरोबर ना. म्हणजे त्यांनी काय व्हायचं की दोन्ही दरवाजे असे बंद केल्यानंतर आहे ना एक वेगळी आपुलकी त्या घराला निर्माण व्हायची. म्हणजे ह्या साईडचं आणि ह्या साईडचं एक संधान साधलं जायचं दरवाजांच्या याने. आणि ते वॉटर वॉटर म्हणते फो वुडन एलिमेंट होतं ते, ते पूर्णपणे असं. आणि तो दरवाजा असा असायचा ना की उघडताना पण तो असा उघडला जायचा. आलं लक्षात? त्याचं पण एक शास्त्रीय कारण आहे, ठीक आहे. तर पूर्वीच्या काळचे हे जे काही होतं ना हे फार आपण विचार करण्याच्या गोष्टी आहेत. बरं, प्लांट्सचं मी तुम्हाला सांगितलं. आता मी येते घरामध्ये आपल्या काय ठेवावं. आपल्या घराच्या बरोबर समोर, दाराच्या समोर आपण क्रिस्टलपैकी ब्लॅक टर्मलाईन नावाचा एक क्रिस्टल ठेवावा, जो नेगेटिव्हिटीलाही आपल्या घरात एंटर करून देत नाही. जर तुम्हाला जमलं तर तुम्हाला ब्लॅक टर्मलाईन आणि सेलेनाईटचं जे हँगिंग असतं ते बरोबर दाराच्या बाहेर मधोमध वरच्या दिशेला लावावं. म्हणजे त्याच्या खालून जी व्यक्ती येते जाते ना ती नेगेटिव्हिटी बरोबर तो ॲब्झॉर्ब करतो. तो नेगेटिव्हिटी खेचणारा क्रिस्टल आहे, तो नेगेटिव्हिटीला एंटर करून देत नाही आपल्या घरामध्ये. आणि ह्या काही गोष्टी आहेत ना ह्या अगदी आपल्या घरामध्ये हवेतच हवेत. आणि ज्याला शक्य नसेल की ज्याला नाही बाबा आम्हाला क्रिस्टल घेता येत, तर त्यांनी ना काळ्या कपड्यामध्ये एक तुरटी तरी आपल्या दाराच्या वर बांधावी, पण बाहेरच्या बाजूने बांधावी. आणि ज्यांना बाहेरच्या बाजूने वाटतं की नको लोकं काय म्हणतील वगैरे, तर त्यांनी ॲटलिस्ट आतल्या बाजूला मधोमध वर बांधावी की ज्याच्या खालून आपण येता येऊ जाऊ शकू, अशा अशा दृष्टिकोनाने. दुसरं आहे की ज्यांना शक्य आहे त्यांनी दाराच्या अगदी समोर, म्हणजे तुमच्या घरात लोकं आल्यानंतर कुठेतरी असा एक ॲमॅथिस्ट ठेवावा आणि तो ॲमॅथिस्ट ना थोडा मोठा हवे, लक्षात घ्या. थोडं त्याचं ना ॲमॅथिस्टचं जिऑड मिळतं ते ठेवायचं. आणि ॲमॅथिस्ट ठेवल्यानंतरही तुमच्या घराला एक वेगळी स्पिरिच्युअलिटी प्राप्त होते. तुमच्या घरामध्ये एकदम मनशांती मिळायला लागते, समाधान मिळायला लागतं, मन प्रसन्न राहायला लागतं, तुमची हेल्थ चांगली व्हायला लागते, तुमची इंट्युशन्स पॉवर ते वाढवतं. म्हणजे थोडक्यात काय, तर ॲमॅथिस्ट नावाचा जो क्रिस्टल आहे ना तो स्वतःमध्येच एक परिपूर्ण अशा प्रत्येक ऊर्जेला जोपासतो. त्याच्यामुळे तो ॲमॅथिस्ट आपल्या घरात असणं, थोडासा मोठा क्लस्टर असणं फार गरजेचं असतं. दुसरं आहे की तुम्ही सिट्रिन तुमच्या घरामध्ये ठेवू शकता, जो तुमची भरभराट, तुमची प्रगती, तुमचं यश, तुमची कीर्ती अगदी मिळवून देण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो. क्रिस्टलच्या बाबतीत सांगायचं झालं तर पूर्वी पूर्वीची लोकं आहे ना क्रिस्टलच्या मोठमोठ्या माळा घालायची, कारण त्याची महती त्यांना माहीत होती. आणि आत्ताच्या जनरेशनला थोडंफार माहीत आहे, अवेअरनेस आलेला आहे क्रिस्टलच्या बाबतीत. आणि क्रिस्टल समजून घ्यायचे असतील ना तर तुम्ही अगदी निसंकोच मला कॉमेंटमध्ये विचारू शकता. आणि मी खरं सांगू ना तुम्हाला, मनापासून मी सगळ्यांची कमेंट्स वाचत असते, देर सवेर का होईना मी त्याला रिप्लाय पण करत असते. त्याच्यामुळे तुम्ही मला विचारू शकता, कारण गुगल ज्ञान आणि बऱ्याच काही गोष्टींनी यूट्यूबर्स पण मी बघितलेलं आहे, क्रिस्टलविषयी वाटेल ती माहिती देतात आणि मिसगाईड होतो आपण त्याने. तर तसं होऊ नये म्हणून मी सांगते की तुम्ही मला क्रिस्टलविषयी काहीही विचारा, कॉमेंटमध्ये विचारा, डिस्क्रिप्शनमध्ये माझी लिंक दिलेली आहे व्हॉट्सअपची, त्याच्यावर विचारा. मी नक्की त्याची उत्तरं माझ्या टीमकडनं किंवा माझ्याकडनं तुम्हाला नक्की मिळतील. दुसरी गोष्ट की घराचं संरक्षण आपण ह्या पद्धतीने करतोच आहोत, आलं लक्षात. हे क्रिस्टल्स वगैरे तुम्ही ठेवू शकता घरामध्ये, पण सगळ्यात महत्त्वाचं, जसं तुम्हाला मी धूप करायला सांगितलं तसं पॅलो सँतो म्हणून एक हवं आहे, त्याने तुम्ही आपलं पूर्ण ह्याला म्हणजे धुराने ते एनर्जाइज्ड आपलं घर करू शकता. स्मर्ज म्हणून एक मिळतं, म्हणजे त्याला सेज आपण म्हणू शकतो, सेज आहे, सेजने करू शकता. अगरबत्ती मी सांगितली, कपधूप मिळतो त्याने करू शकता, अनेक गोष्टीने करू शकता. आणि जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये प्रॉस्पॅरिटी हवी असेल ना तर मी खरं सांगते तुम्हाला आपली दालचिनीची जी स्टिक येते ना त्याला तुम्ही त्याचाही धूर तुमच्या पूर्ण घरामध्ये करू शकता. त्या स्टिकला तुम्ही कॅन्डलसारखं किंवा जसं स्मजला किंवा उदबत्तीला आपण धूर करून सगळ्या घरभर फिरवतो, सेम तसं तुम्ही दालचिनीचाही धूर करून तुमच्या घरामध्ये फिरवू शकता. मंडळी, मला वाटतं की ह्या अनेक गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत की आपल्या घराचं संरक्षण कसं करायचं, इनफॅक्ट आपल्या ऑफिसचं संरक्षण कसं करायचं, हेही सेमच तुम्ही उपाय ऑफिसमध्येही करू शकता. पण ऑफिसमध्ये तुम्ही पोछा मारणार नाही आहात, त्यामुळे जे सिलेक्टेड काही उपाय आहे याच्यामधले ते तुम्ही तुमच्या ऑफिसमध्येही करू शकता. तुम्ही ऑफिसच्या टेबलवर क्रिस्टल ठेवू शकता. म्हणजे ज्या गोष्टी तुम्ही करू शकता त्या नक्की करत जा. पण एक अजून हे मला सांगायचं इथे की जेव्हा आपण विचारांमध्ये आणतो ना की आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत, तर त्या नक्की कराव्यात. मागे जाऊ नये, वेळ काढू नये, कारण आलस्येनम गतम दीर्घम जीवितम नैव जीवितम, रामदासांनी सांगितले. जितका गोष्टींना पुढे ढकलाल तेवढा तुमचा तोटा आहे, कारण वेळ कोणासाठी थांबत नाही. त्याच्यामुळे ज्या क्षणाला ह्या गोष्टी करायच्या मनात येतो ना, त्या क्षणाला त्या गोष्टी करायच्या असतात. आपल्या गाडीचं संरक्षण कसं करायचं हा एक महत्त्वाचा मुद्दा आता मी तुम्हाला सांगते. बघा, गाडीलाही तुम्ही मस्तपैकी काळ्या द काळ्या कपड्यामध्ये एक तुरटी बांधू शकता. आलं लक्षात? तुरटी जर तुम्ही गाडीला बांधता, हँडलला बांधा किंवा तुमच्या जर फोर व्हीलर असेल किंवा टू व्हीलर असेल, टू व्हीलर असेल तर तुम्ही जागा शोधा कुठे तुम्ही तुरटी बांधू शकता. जर त्याला तुरटी नसेल बांधायची, त्यांनी काळा कोळसा तरी आपल्या गाडीला बांधावा, पुढे मागे स्वस्तिक काढावं किंवा ओम काढावं. ओम, स्वस्तिक ह्या काही गोष्टी आहेत ना, ह्या फार महत्त्वाच्या असतात, ते काढायचं आपल्या गाडीवर. दुसरं फोर व्हीलर आहे तर गाडीच्या आतमध्ये तुम्ही प्रोटेक्शन हँगिंग लावू शकता क्रिस्टलचं. गाडीच्या आत तुम्ही एक कॅम्फर पूर्ण एका डबीमध्ये भरून त्या डबीला होल करून त्याच्यामध्ये गाडीत ठेवू शकता. म्हणजे गाडीच्या ह्यानी पण तुमच्याकडे प्रॉस्पेरिटीच येईल, कधी नेगेटिव्हिटी गाडीच्या थ्रू तुमच्या घरापर्यंत पोहोचणार नाही. आणि अनेक गोष्टी ज्या मी सांगत आहे ना, त्यामध्ये तुम्हाला जे जमतंय ते करायचं आहे तुमच्या वेळेनुसार. जरुरी नाही आहे की तुम्हाला सगळंच करत बसायचं आहे, पण जे शक्य आहे ना ते तर तुम्हाला केलंच पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं आहे आपल्या घरातलं क्लटर काढा, म्हणजे अडचणी, म्हणजे जिथे तुम्ही स्टोअर केलेल्या गोष्टी आहेत ना, त्या सगळ्यात पहिले काढून टाका, कारण त्याची आपल्याला गरज नाही आहे. आलं लक्षात? तर मला असं वाटतं की जे काही मी प्रोटेक्शनसाठी तुम्हाला सांगितलेलं आहे ते तर तुम्हाला करायचंच आहे, पण दिवसभरामध्ये एकदा तरी एकदा तरी हनुमान चालिसा इतक्या जोरात घरात तुम्ही यूट्यूबवर लावू शकता ना की पूर्ण घराच्या कॉर्नर कॉर्नरमध्ये त्याचा आवाज गेला पाहिजे. घरामध्ये ओमचा जप चालू राहायला पाहिजे. तो पण आपण ती छोटीशी मशीन आणतो, लावतो आणि ओम नमः शिवायचा जप चालू राहतो, श्री स्वामी समर्थांचा जप चालू राहतो.
पण त्याच्याकडे कुणाचंच लक्ष नसतं मुळात. तर त्याच्यामुळे ना जरा मोठ्या आवाजात ते सगळे जप लावायचे असतात. तुम्ही काय होतं ना, आपण मोठ्या आवाजामध्ये जप लावतो ना तेव्हा आपल्याला त्या जपाचं महत्त्व कळतं आणि आपल्या कानावर पडतात ना, तर तेव्हा त्याचा लगेच आपण विचार करायला लागतो. आणि त्याच्या लहरी असतात ना, म्हणजे ती जी ऊर्जा असते ना ती अलौकिक ऊर्जा आहे की तुम्ही यूट्यूबवर जरी लावलं ना तरी ती ऊर्जा एक वेगळ्या पद्धतीने तुमच्यासाठी काम करते. तर मला वाटतं की ह्या गोष्टी करणं आणि त्यातून आपलं भलं करणं प्रत्येकाला हवे असेल. त्याच्यामुळे तुम्ही या सगळ्या गोष्टी करा, शक्य होईल तर सगळ्याच करा, नाही जमत असेल तर सिलेक्टेड करा, ज्याने तुमचा फायदा होईल, तुम्हाला संरक्षण मिळेल. कारण घराचं संरक्षण करणं अतिशय महत्त्वाचं असतं, अतिशय महत्त्वाचं असतं. आणि तुम्ही हे करायला लागल्यानंतर तुम्हाला याचा अनुभव यायला लागेल. आणि मला वाटतं बरेच जण करतही असतील, माझे काही व्हिडिओ काही काही पाहिले असतील, ते करतही असतील. तर प्लीज जे करत असतील त्यांनी मला कॉमेंटमध्ये सांगायचं आहे, कारण तुमचे कॉमेंट्स माझ्यासाठी खरंच पोचपावती आहे आणि मला आवडतं कॉमेंट्स वाचायला. फक्त एकच आहे की व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि अनेक लोकांचं भलं व्हावं असं तुम्हाला वाटत असेल तर नक्कीच माझा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, त्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचू देत. व्हिडिओ लाईक करायला मात्र विसरू नका जर तुम्हाला आवडला असेल, आणि सबस्क्राईब ज्यांनी केलं नाही त्यांनी व्हिडिओला फटाफट सबस्क्राईब करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मंडळी, बेल आयकॉनचं बटन दाबायचं आहे, जेणेकरून माझे व्हिडिओ पोस्ट होताच तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता ज्यांना क्रिस्टल्स मी सांगितलेले आहेत त्या व्हिडिओमध्ये आणि ते हवे असतील तर माझ्या वेबसाईटची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही बुक करू शकता. माझं व्हॉट्सअपचा तिथे लिंक दिलेली आहे, तिथे तुम्ही इन्क्वायरी करू शकता. आणि प्लीज मंडळी, मला ना एक विनंती करायची आहे की मला व्हॉट्सअपवर मेसेजेस येत असतात की किंवा डायरेक्ट कॉल करणारी लोकही आहेत, तर माझ्या टीमकडे तो नंबर असतो आणि जर तुम्ही डायरेक्ट मला मेसेज केलेत तरी पण माझी टीम तुमचे मेसेज मला नक्कीच पाठवते, त्याच्या रिप्लाय मी देत असते. पण वन टू वन बोलणं मला प्रत्येकाशी शक्य नसतं, कारण माझी खूप कामं आहेत, कन्सल्टेशन्स, वास्तू व्हिजिट, माझ्या अपॉइंटमेंट्स असतात, खूप असतं आणि दोन दोन तीन तीन महिने सगळं फुल असतं. तर मंडळी, मला नाही शक्य होत वन टू वन बोलणं, पण नक्कीच तुमच्या प्रत्येक मेसेजला माझ्याकडनं उत्तर हे नक्की मिळेल. तर तेव्हा तुमचा हा संयम याचा मी खरंच आदर करते आणि तुम्ही मला समजून घेता यासाठी खरंच तुमचे मनोमन अगदी धन्यवाद आहेत. <clears throat> तर मंडळी, आपण पुन्हा लवकर भेटू, तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा.